ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपालकृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर आजचा अनुभव खूप सुंदर आणि सुजाता हनमने म्हणून आहेत, रंकाळा त्यांचं माहेर सासर दोन्ही आहे. तर आणि सासर माहेर तिथंच होतं, पण माझ्या मिस्टरांची बदली म्हणतात राजस्थानला झाली आणि आमचं इकडं येणं झालं म्हणतात. तर त्यामुळं मला आईंचा सहवास थोडाफार कमी झाला, पण मी अजिबात कधी सेवा सोडली नाही म्हणतात. इवन मी इकडं आल्यानंतर माझी सेवा वाढली म्हणतात. का तर खूप जास्त मिस करते मी म्हणतात माझं कोल्हापूर, आईंचं मंदिर, तिथल्या सगळ्या गोष्टी मी खूप जास्त मंदिरात माझं जास्त जाणं येणं व्हायचं नाही म्हणतात. का तर म्हणजे माहेरी पण फॅमिली मोठी आणि सासरी पण फॅमिली मोठी, त्यामुळं कामाचा लोड असायचाच. विथ माझी मी जॉब पण करायची म्हणतात कोल्हापूरमध्ये असताना, त्यामुळं मंदिरात सहसा जाणं येणं व्हायचं नाही. पण ज्या ज्या वेळेला वेळ मिळायचा मी त्या त्या वेळेला जायची म्हणतात. आणि खूप जास्त आपलं गाव असल्यामुळं खूप मिस करते म्हणतात. तर राजस्थानला इकडं आम्ही आल्यानंतर म्हणतात खूप जास्त इकडचं जे हवामान आहे ते सूट व्हायला बराच काळ गेला म्हणतात आम्हाला दोघांनाही. खूप जास्त तब्येती बिघडायच्या. पण तुम्हाला खरंच सांगते म्हणतात, आईंनी इतकं मला असं वाटत होतं की मला इथून परत जावं लागतंय का काय, मी राहू शकता का नाही ह्यांच्यासोबत. आणि फॅमिली असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे म्हणतात. का तर माझ्या माझ्या मिस्टरांना एकट्याला सोडून पण मला तिकडे येता येत नव्हतं म्हणतात. आणि त्यावेळेला मी बरोबर म्हणतात की प्रेग्नेंट होते आणि इतका जास्त मला लोड आलेला म्हणतात, इतका जास्त लोड आलेला म्हणजे कामाचा नाही म्हणतात, मानसिकदृष्ट्या खूप जास्त लोड आलेला म्हणतात. मेंटली मी फार डिस्टर्ब झालेले होते. का तर अशा ठिकाणी आम्ही आलो आहे की जिथं कुणीच आपलं नाही आहे आणि बोलवणार तरी कुणाला. आईच्या इथं पण खूप मोठी फॅमिली आहे म्हणतात आणि सासूबाईंच्या इकडं पण सासरमध्ये पण फॅमिली मोठी आहे म्हणतात. जरी सासूबाई आल्या ते तरीसुद्धा गोष्टी वेगळ्याच पडतात म्हणतात. त्यांची पण वयं झालेली आहेत, इकडचं हवामान त्यांना नाही सूट झालं तर त्यांचं कुठं बघत बसायचं. अशा सगळ्या गोष्टी होत्या म्हणतात. आणि त्यामुळं मग मी प्रचंड स्ट्रेसमध्ये आणि असं वाटायचं की मी घेणारा हा जो स्ट्रेस आहे त्याचा बाळावर काय परिणाम होईल काय. आणि तब्येती तर आमच्या प्रचंड बिघडायला लागलेल्या होत्या म्हणतात. इथं आल्यानंतर म्हणजे इथलं वातावरण आम्हाला सूट होत नव्हतं म्हणतात. आणि मग माझ्या मिस्टरांचं झालं की माझं झालं की, आणि त्यांना असं वाटायचं की माझं एक वेळ झालं तरी ठीक आहे, पण तुझं व्यवस्थित असलं पाहिजे. पण तिथं गेल्यानंतर म्हणतात म्हणजे ह्यांच्या जे आहेत कलिग वगैरे त्यांनी हे केलेलं होतं म्हणतात की चांगले तिथले दवाखाने वगैरे सगळं शोधून चांगले ट्रीटमेंट देणारे डॉक्टर्स वगैरे सगळं हे केलेलं होतं म्हणतात. तसंच आम्हाला कंपनीकडनं वगैरे सगळं फॅसिलिटी चांगल्या पुरवल्या गेलेल्या होत्या त्या आईंच्या कृपेनं म्हणतात. खूप चांगलं फॅसिलिटी वगैरे होत्या म्हणतात, आहेत म्हणतात आम्ही जिथं आहे तिथं. पण असं होतं म्हणतात की मेन आपण ज्या एरियामध्ये कायमस्वरूपी राहिलेलो आहे तर तिथलं वातावरण आपल्याला कायमस्वरूपी सूट झालेलं असते. का तर माझं आणि त्यांचं दोघांचं पण बालपण कोल्हापुरातच गेलं म्हणतात आणि सगळं मोठे होऊन सर्व्हिस वगैरे तिथंच लागली. मला पण जॉब तिथंच होता म्हणतात. आणि एकदम म्हणजे मी प्रेग्नेंट राहिल्यानंतर बंद केलेलं होतं म्हणतात. मी जॉब वगैरे बंद केलेला होता. घरचे म्हटले काही गरज नाही आहे. आणि त्याच्यानंतर हे ट्रान्सफरचं झालं ते आणि मग म्हणतात फार हेडेक झालं. पण सेवा मात्र चालू होती. त्या सेवेमुळं म्हणतात जरी फिजिकली काही त्रास व्हायला लागला, मेंटली काही त्रास व्हायला लागला, तरी ज्या सेवा आपण चालू ठेवतोय, काहीतरी प्रारब्धाचे भोग असतात म्हणतात. ज्या सेवा आपण चालू ठेवतोय, उपासना ज्या चालू ठेवतोय, तर त्या उपासना आपल्याला त्या सगळ्या गोष्टींमधून तारून नेतात म्हणतात. मला असं वाटत होतं की खूप जास्त उष्णता व्हायला लागलेली होती म्हणतात. मला असं वाटायचं की म्हणजे काहीतरी हे होतं आहे काय आणि काहीतरी प्रॉब्लेम होईल का काय, काही नाही ते मनात यायचं म्हणतात. पण म्हणतात डिलेवरीपर्यंत डॉक्टर चांगले होते म्हणतात, काही वाद नाही म्हणतात. त्यांनी जसं म्हणजे हे होतं त्या पद्धतीनंच एकदम चांगली ट्रीटमेंट आणि ते सगळं आईंची कृपा. त्यामुळं आम्ही त्या गोष्टीतनं बिनधास्त होतो की जिथं ट्रीटमेंट घेतो आहे ते चांगले आहेत. पण वरचेवर तब्येतीसारख्या बिघडत होत्या ना, त्यामुळं मग ते डॉक्टर वगैरे पण म्हणत होते की इकडचं हवामान तुम्हाला सूट होत नाही आहे, त्यामुळं ते तसं होतं आहे, तुम्ही काही काळजी करू नका. तरीही काय व्हायचं म्हणतात, नवीन गावात गेल्यामुळं मी जास्त स्ट्रेस घ्यायची म्हणतात. का तर मला भीती वाटायची, का तर माझी ही पहिलीच वेळ होती म्हणतात. आणि पहिली वेळ असल्यामुळं मला असं वाटायचं आपलं कुणी नाही आहे इथं. तरीसुद्धा तुम्हाला सांगू म्हणतात इतकी चांगली लोकं आजूबाजूला आईंनी निर्माण केली. माझी ज्या ज्या म्हणजे ज्या वेळेला डिलिव्हरीची तारीख वगैरे जवळ आली त्या वेळेला ही सगळ्यात मोठा माझा अनुभव होता म्हणतात की ज्यावेळेला माझी डिलिव्हरीची तारीख जवळ यायला लागली त्या वेळेला खूप जास्त लोकांच्या ओळखी झाल्या तिथं, की जेणेकरून ती लोकं आम्हाला एका हाकेवर येतील आमच्या, अशी लोकं तिथं तयार झाली म्हणतात. तेवढ्या अगदी 3-4 महिन्यात म्हणतात. खूप जास्त एवढी लोकं तयार झाली माझी डिलिव्हरीची तारीख जवळ येताना की ती लोकं आमच्या हाकेवर सुद्धा येतील. मी रात्रीचं कधीतरी काही प्रॉब्लेम वाटला काय वाटला तरीसुद्धा आम्हाला बिनधास्त कॉल करा, काही घाबरू नका, इथंपर्यंत मला त्या ताईंनी वगैरे सांगितलेलं होतं म्हणतात. तर त्या म्हणतात आम्ही म्हणजे सर्व्हिसच्या निमित्तानं सगळे आलेले असल्यामुळं काय करायचे, एकमेकांना धरून राहतात म्हणतात. आणि आपलीच माणसं खूप जास्त जवळ असली ना तर माणसांची किंमत राहत नाही. पण ज्या वेळेला आपली कुणी नसतात त्यावेळेला ही जी बाहेरची असतात ती आपण आपली मानायला लागतोय आणि त्यामुळं नाती खूप घट्ट होतात म्हणतात त्या. आणि आईंनी खरंच खूप म्हणजे ताकद दिली म्हणतात त्यातनं बाहेर पडायची. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की डिलिव्हरीच्या वेळेला माझ्या बरोबर पहाटे माझ्या दुखायला लागलं म्हणतात 3 वाजता. आणि मग असं वाटायला लागलं बापरे आता काय. आणि 3 वाजता मी खरंच ज्या वेळेला माझ्या मिस्टरांनी कॉल केला म्हणतात, 4 व्हीलर घेऊन ते मित्र, त्यांच्या मिसेस सगळेजण आलेले म्हणतात. मला एवढं हायसं वाटलं. माझी डिलेव्हरीसुद्धा नॉर्मल झाली म्हणतात. नॉर्मल झाली, मला वाटलंसुद्धा नव्हतं म्हणतात. आणि माझा मुलगा अगदी म्हणजे सुखरूप, मला असं वाटलंच नाही म्हणतात की माझी डिलिव्हरी नॉर्मल होईल. आणि गुरुवारी मला बाळ झालं म्हणतात. तर ती खूप आईंची कृपा. का तर म्हणतात जसं कोल्हापूर सोडलेलं होतं तसं माझ्या सेवा खूप जास्त वाढलेल्या होत्या म्हणतात, खूप जास्त. म्हणजे अक्षरशः मी म्हणतात जवळजवळ 3.5-4 तासाच्या सेवा करत होते म्हणतात. आणि मन त्यामुळं का नाही काय व्हायचं, मन जास्तच असं स्ट्रेसमध्ये जायचं म्हणतात. का तर ही गोष्ट आहे बरं का, त्या बोलल्या ते खरं आहे. ज्यावेळेला तुम्ही नवीन सेवा सुरू करताय त्यावेळेला सुरुवातीला थोडाफार आपल्याला त्रास होतोय, म्हणजे आपल्या आजूबाजूची निगेटिव्हिटी म्हणा किंवा आपले गुरु परीक्षा घेत असतील काय माहिती नाही, की तू ह्या सेवेत टिकून राहतोयस का किंवा ही कंटिन्यू करतोयस का, ह्याच्यासाठी त्यांची परीक्षा असेल म्हणा किंवा आपल्या आजूबाजूची निगेटिव्हिटी जी असतात ती आपल्याला नवीन सेवा करायला लागले की थोडाफार त्रास व्हायला लागलं की आपण म्हणतो काही उपयोग नाही आहे करून सोडून देऊया. आणि ते आपण पुढं गेलेली पावलं मग आपली मागं येतात. तर त्या म्हणतात तसं काहीतरी व्हायचं म्हणतात. आणि वाटायचं की नको सेवा, जर आजारी पडलं त्यांना वाटायचं आपण उगीच एवढ्या सेवा करायला लागलो, एकतर तब्येत बिघडत्यासारखी, आपल्या स्वतःवर लक्ष देणं गरजेचं आहे. पण म्हणतात आईनी माझं खूप म्हणजे मला वाटलंच नव्हतं, माझ्या मिस्टरांना वगैरे सुद्धा वाटायचं की सीझर होईलच, पण माझं नॉर्मल डिलिव्हरी झाली. माझं बाळ म्हणतात इतकं म्हणजे त्याचं वजन वगैरे सुद्धा सांगू नका म्हटलं त्या, पण ते मला आश्चर्य वाटलं म्हणतात. आणि सगळं व्यवस्थित, मला काही डिलिव्हरीनंतर म्हणतात 2-2.5 महिने, जास्तीत जास्त 3 महिने म्हटलं तर चालेल म्हणतात, मला त्रास झाला. माझ्या मिस्टरांना पण नंतर नंतर आम्हाला आता अजिबात इथं काही त्रास होत नाही म्हणतात, आम्हाला सवय झालेली आहे म्हणतात या वातावरणाची वगैरे. आता आता म्हणतात 2-2.5 वर्षाचा झाला माझा मुलगा, आता काही नाही म्हणतात. आणि माझ्या मुलाला तर तुम्हाला सांगू म्हणतात कुठल्याही प्रकारचा कधीही काहीही त्रास झाला नाही आईंच्या कृपेनं. का तर मी जी पण सेवा करते म्हणतात माझ्या मुलाला मांडीवर घेऊन करायची, जोपर्यंत तो मांडीवर असा म्हणजे हे करायचा. आता तो खेळकर झाला आहे, पण म्हणतात इतकी मोठी आईनी कृपा केला. ज्या पण वेळेला मी बालोपासना करेन तर त्यावेळेला मी सांगितलं त्याला की बालोपासना होईपर्यंत हलायचं नाही, तर तो तसा शांत बसतोय, तिथल्या तिथं काहीतरी चुळबुळ करतोय म्हणतात, नाही असं नाही, पण तो जागेवरून हलत नाही. बालोपासना होईपर्यंत म्हण माझ्या पाठीमागं तर थोडं म्हणतोय म्हणतात. आणि मग मी सारखं त्याला म्हण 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 म्हणू शकत नाही म्हणताना, पण तो म्हणतोय म्हणतात. आणि मी सारखं जरा डिवचलं की हां, मग तो म्हणत असतोय. त्याला आता पाठ झालं आहे सगळं, सगळं व्यवस्थित माझा मुलगा आता हे करतोय म्हणतात. आणि कधीही तो आजारी पडला नाही म्हणतात. ही सगळ्यात मोठी कृपा होती. का तर मला खूप टेन्शन होतं त्या गोष्टीचं की अशा वातावरणात कसं बाळ हे होईल आणि कसं आपलं ते ते त्याला काय हे होईल का, आपल्याला काय हे होईल का, ह्याच सगळ्या विचारात मी असायची म्हणतात. आणि तुम्हाला सांगू म्हणतात माझी कुठलीही लोकं इकडं यावी लागली नाही. मला असं वाटायचं आता कुणाला बोलवू, सासूबाईंची पण तीच परिस्थिती आहे आणि आईची पण तीच परिस्थिती आहे, सगळ्यांचीच वय वाढलेली आहेत. आता ह्यांना आणलं आणि ह्यांना वातावरण सूट नाही व्हायला लागलं, ह्यांचे आजार निघले तर काय करायचं. बरं आईला बोलवावं, तिचं पण तसंच आहे. दोघींना पण म्हणतात माझ्या BP sugar आहे, म्हणजे माझ्या आईला पण माझ्या सासूबाईंना पण, आणि त्यांना तिकडचंच वातावरण सूट होणारं आहे म्हणतात. त्यामुळे मी कुणालाच बोलवू शकत नव्हते. पण माझं काहीही अडलं नाही म्हणतात. माझ्या ज्या मैत्रिणी तयार झालेल्या होत्या म्हणतात, त्या मैत्रिणींनी म्हणतात मी 3-4 दिवस दवाखान्यात असेपर्यंत डबे दिले. आणि म्हणतात एका म्हणजे एक जोपर्यंत दवाखान्यात होते ना तेवढ्या 1-2 दिवसाच्या आत त्यांनी माझ्यासाठी इतकी चांगली मेड बघितली म्हणतात. इतक्या चांगल्या आहेत ताई माझ्याकडे येणाऱ्या म्हणतात. मालिश बाळाची, सगळं आंघोळ हे ते सगळं घालून अगदी मला प्रत्येक गोष्ट व्यवस्थित सांगून असं करायचं बाळाचं, तसं करायचं, म्हणजे एक आई जशी सांगत्या त्याप्रमाणे ही सगळी जुळवणी आईंची होती म्हणतात. की मला एक एवढं टेन्शन होतं ह्या अनोळखी भागामध्ये मी कसं हे करणार, मला कळलंसुद्धा नाही माझा मुलगा एवढा मोठा आता कसा झाला. का तर पहिली वेळ होती त्यामुळं मला खूप टेन्शन होतं म्हणतात. पण ताई येतात ना म्हणतात आणि त्या बाळाचं तर करतातच, आणि दुसऱ्या ज्या ताई आहेत त्या म्हणतात सगळं त्यांनी आत्ता आत्ता मी स्वयंपाक वगैरे करायला लागले म्हणतात, त्या सगळंच करायच्या. आणि माझ्या डिलिव्हरीच्या वेळेला दोघी इतक्या चांगल्या मिळाल्या म्हणतात.
की आपण आपल्या भागात असताना सुद्धा आपल्याला चांगल्या घरात जे काम करणाऱ्या लेडीज येतात, म्हणजे आपल्या घरातली कामं करायला, तर आपल्या भागात सुद्धा आपल्याला चांगल्या मिळत नाहीत. का तर बाबा अशी केली तशी केली करून महिन्यात 2 महिन्यात 4 महिन्याला सोडून जाणाऱ्या अशा मिळतात म्हणतात. पण आईंनी सगळी तजवीज केली म्हणतात, मला एवढ्या चांगल्या मिळाल्या काम करायला म्हणतात की मी त्यांना असं काम करणाऱ्या पण नाही म्हणू शकत म्हणतात, त्या माझे फॅमिली मेंबर झाल्यासारख्या आहेत म्हणतात, माझ्या कुटुंबातल्या सदस्य असल्यासारख्या आहे म्हणतात, मला आई दोन्ही आया असल्यासारख्या आहेत म्हणतात, माझ्या मुलाला एक जण इतकी छान सांभाळली. आणि त्या पण आता म्हणतात माझी दुसरी घरातली कामं सगळी करतात म्हणतात. आणि ज्या हे करत होत्या, स्वयंपाक करत होत्या, त्या तर स्वयंपाक करतातच म्हणतात. पण आता आता थोडे 2-3 महिने झाले, मी म्हटलं आता काय एवढी जास्त हे नाही आहे, पण म्हणतात आठवड्यातून 2 वेळा त्या येतातच स्वयंपाकाला. म्हणजे मी त्यांच्याशी कनेक्ट आहे, त्यामुळं मी ते ठेवलेलं आहे की तुम्ही काहीतरी गोडधोड करून जात जावा ते, का तर मला तोडायचं नाही आहे म्हणतात ते नातं. का तर जी नाती आईंनी जोडल्यात म्हणतात ती तुटू नयेत. खूप चांगली नाती आईंनी मला इथं क्रिएट केली. आणि ह्या गोष्टीवर मी तर तुम्हाला काय सांगू, का तर ज्या लोकांना मी कधी बघितलंसुद्धा नाही आहे त्या लोकांशी आईंनी माझं इतकं चांगलं नातं जोडलेलं आहे. ज्या वेळेला भगिनी फोन करतात आणि म्हणतात की ह्या भागात तू आलीस की नक्की फोन कर, तर त्यावेळेला खूप भारी वाटतंय. काय आपण प्रत्येक वेळेला कुणाला फोन करणार आहे, जाणार आहे, अशातला भाग नसतोय. पण ज्या वेळेला त्यांनी असं म्हणतात त्यावेळेला एक मनाला वाटणारं समाधान ते फार वेगळं असतंय. आणि त्या म्हणतात की ज्या ज्या वेळेला भगिनी म्हणतात की खूप भारी वाटतंय, खूप भारी वाटतंय, तुझे व्हिडिओची आम्ही वाट बघत असतोय आणि तुझं मला लक्षात पण नाही आहे. पण एक भगिनी म्हणत होत्या की तुझं 10 मिनटाचं जे नामस्मरण, मग मी ते खूप आधी अपलोड केलेलं आहे, ते 10 मिनटाचं नामस्मरण मी रोज रोज ते संध्याकाळी तुझ्या आवाजात ऐकल्याशिवाय मला चैनच पडत नाही. हे ज्यावेळेला त्यांनी बोलल्या ना त्यावेळेला मला असं वाटलं की भले एक माणूस असू दे आपल्याशी कनेक्ट झालेलं, पण आईनी इतक्या ह्यानं लोकं कनेक्ट केलेत ना, तर खूप भारी वाटतंय. ह्या गोष्टीचं मला आश्चर्य वाटलं नाही, तुम्हाला खरं सांगते. का तर मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. गरजेच्या वेळेला आई असं लोकं उभं करतात किंवा गरजेच्या वेळेला आई अशा प्रकारे मदत मिळवून देतात की आपण त्या गोष्टीची कधी कल्पनासुद्धा करू शकत नाही. आपल्याला नंतर वाटतं अरे कसं काय एवढं, म्हणजे आपल्याला आश्चर्य वाटायला लागतंय. अशा पद्धतीनं आपल्याला मदत मिळतं आणि अशा पद्धतीनं लोकं आपल्याशी कनेक्ट होतात. आणि त्यांनी सांगत होत्या त्यावेळेला, तर त्या मेन तुम्हाला सांगायचं राहिलं, तर त्या सांगत होत्या, तर आता 2.5 वर्षाचा झालेला आहे म्हणतात माझा मुलगा, 2.5-3 वर्षाचा होत आलेला आहे. आणि म्हणजे 2.5 वर्ष होऊन गेलेले, 3 वर्षाचा होत आलेला आहे म्हणतात त्या. तर म्हणतात आता कुठल्याही गोष्टीचं मला हे नाही. आणि सगळ्यात मेन महत्त्वाची गोष्ट म्हणतात की अगदी तूर्त 1 महिन्यापूर्वी एक गोष्ट घडली म्हणतात की 1 महिन्यापूर्वी असं झालं की आम्ही मार्केटमध्ये गेलेलो म्हणतात. मार्केटमध्ये ज्यावेळेला गेलो तर त्यावेळेला सगळा माल वगैरे भरायचा होता म्हणतात. माल वगैरे सगळा भरला म्हणतात. आणि तिथून आम्ही आमच्या गाडीजवळ आलो आणि गाडीजवळ आल्यानंतर बाळाला मागं बसवलं म्हणतात. तर त्याला म्हटलं तू बस, तर तो बसला म्हणल्या. आणि तिथून आम्ही जरासं पुढं आलो. जरासं पुढं आल्यावर म्हणतात एक मुलगा आणि एक मुलगी उभारलेली होती म्हणतात, म्हणजे एक 5वी 6वीच्या दरम्यान अशा वयाची होती म्हणतात. तर ती तिथं उभारलेली होती. आणि मग आम्ही म्हटलं काय रे कुठं जाणार आहे, सोडू का तुम्हाला? का तर ना तिथं मग गेल्यापासून ना म्हणतात की असं मला खूप जास्त हे झालेले, कनेक्ट झालेले म्हणतात लोकांशी, की म्हणजे आपली लोकं नसतात त्यावेळेला बाहेरच्या लोकांची फार किंमत वाटायला लागते म्हणतात. मग त्यावेळेला कुठं सोडू का, तर त्यांना शाळेला जायचं होतं म्हणतात. आणि बरोबर मग आम्ही हे केल्यावर तर त्यांच्या शाळेच्या तिकडच्या साईडला आम्ही गेलो म्हणतात त्या मुलांना सोडायला. आणि त्या म्हणजे आजकाल कुणाचा कुणावर भरोसा नाही आहे, त्यामुळे ती मुलंसुद्धा हुशार, पण ती बसत नव्हतीत लवकर. तर माझे मिस्टर म्हटले अरे तुम्हाला सोडतो, कुठं सोडायचं आहे तुम्हाला? तर ते थोडंसं पुढं शाळेच्या तिकडं जाण्यासाठी त्यांनी सांगितला रस्ता, तर तिथंपर्यंत आम्ही सोडलं म्हणतात. आणि काय आश्चर्य म्हणतात, तिथंपर्यंत आम्ही गेल्यानंतर का नाही त्या मुलानं स्वतःच्या डब्यातलं म्हणतात हे आणलेलं होतं, भडंग आणि थोडीशी खीर होती म्हणतात, म्हणजे तांदळाची का काहीतरी अशी खीर काय होतं, कसली खीर होती तेवढं लक्षात आलं नाही म्हणतात. तर तो डब्बा काढून का नाही माझ्या बाळाला प्यायला द्यायला लागला होता, तू पिणार का, तू पिणार का, असं डबा खोलून. मी म्हटलं अरे ते झाकून ठेव, अजिबात देऊ नकोस, आणि तुम्ही आम्हाला इथंपर्यंत आणले तर त्याला खाऊ दे ना, असं ते हे करायला लागले होते. तर नको म्हटलं, तो नाही खाणार आणि तुमच्या आईनं डब्यात दिलेला आहे तुम्हाला. बरं मग तुम्हाला असंच कसं सोडलं रे तू, म्हणजे तुम्हाला कोण सोडायला वगैरे येत नाही का? नाही आमची बस येत्या म्हटला, आमची बस येत्या आणि ती बस आमची चुकल्या म्हटला. तर मला फार आश्चर्य वाटलं म्हटला की तरी पण आईवडिलांनी थोडंफार हे केलं पाहिजे. तिथनं आम्ही त्यांना सोडलं म्हणतात. तिथून शॉर्टकट होता म्हणतात, आम्ही कधी तिकडून येत नव्हतो का तर हा वेगळाच रस्ता होता म्हणतात. मग ह्यानी म्हटलं इथून शॉर्टकट आहे आपल्याला जायला, तर आपण इकडून जाऊया, आता फिरून जायला नको. तर म्हणतात तिथनं शॉर्टकटमधनं आम्ही यायला लागलेलो म्हणतात.
आणि येता येताच म्हणतात की एका ठिकाणी म्हणतात की असं थोडंसं खड्डा असल्यासारखा होता म्हणतात की मग ह्यानी म्हटले काय हे खड्डे वगैरे. आणि आम्ही यायला लागलो म्हणतात तर एक म्हातारा माणूस एकदम आडवा आला म्हणतात. आडवा आला आणि मी म्हटलं अहो हे काय मग एकदमच, आणि ह्यांनी एवढ्या जोरात ब्रेक दाबला म्हणतात. तो खड्डा आहे म्हणून तो त्यांनी चुकवायला गेला, तोपर्यंत तो म्हातारा माणूस आला आणि एकदम तो आमच्या गाडीच्या म्हणजे चाकाखाली आला असता. मी एकदम एवढ्या जोरात ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय केलं, म्हणजे मला न कळतच माझ्या तोंडातनं ओम नमः शिवाय, का तर तो तो इन्सिडंट असा होता म्हणतात की ओम नमः शिवाय म्हणायला सुद्धा सुचलं नसतं, पण त्या आईंनी तोंडात आणलं म्हणतात ओम नमः शिवाय एकदम. आणि ह्यांनी खूप जोरात ब्रेक दाबला आणि म्हटले अहो काय आजोबा, आणि उतरले, तुम्हाला लागलं काय म्हटलं तर नाही लागलं म्हणले, कुठं सोडायचं आहे? मग मला हसू आलं, म्हटले काय आज सगळ्यांना सोडण्याचे दिवस आहेत का काय, असं मी बोलले म्हणले. आणि म्हटलं जरासंच पुढं सोडायचं आहे म्हटलं. तर मग मी म्हटलं ठीक आहे. आणि आम्ही गेलो म्हटलं, त्यांच्या हातात एक पिशवी होती म्हटलं, आणि गेलो आम्ही म्हटलं जरासं पुढं पुढं गेलो. आणि तुम्हाला सांगू म्हणतात इतका मोठा अनुभव, माझ्या अंगावर काटे येतात म्हणतात अजूनसुद्धा. आणि मला इतकं म्हणजे भरून आलं म्हणतात. त्यांच्या हातात एक पिशवी होती आणि माझ्या बाळाच्या शेजारी ते बसले म्हणतात. आणि तो सारखा त्यांच्याकडे बघत होता, त्यांनी पण त्याच्याकडे बघत होते, मी आरशातनं बघत होते. आणि मला भीती पण वाटत होती की बाबा मुलांचं ठीक आहे पण अनोळखी माणूस, तर माझं सारखं लक्ष होतं मागं. तर मला असं वाटलं की आजोबा तुम्ही पुढं बसता का, असं मी म्हटलं त्यांना. म्हणजे बाळासाठी, बाळाच्या ह्याच्यानं विचार करून मी बोलले की तुम्ही पुढं बसता का, तर ते म्हटले नाही नाही असू दे मी इथंच बसतो असं म्हटले. तर पण मला खूप भीती वाटायला लागली. आणि बाळ बसले, मग मी सारखं बघत होते, सारखं हे करत होते आणि काहीतरी काहीतरी निमित्त करून मागं वळून त्यांच्याशी बोलत होते. तर का तर मला माझ्या मुलाची काळजी वाटणं साहजिक आहे म्हणतात. आणि मग म्हणायचं तर कसं, मग मी म्हटलं बाळाला घेऊ का पुढं, तर नाही नाही असू दे असू दे असं त्यांनी केलं. आणि ते उतरले म्हणतात. आणि आमचं पण लक्ष नाही म्हणतात. थोडं पुढं गेल्यानंतर ते उतरले आणि उतरल्यानंतर म्हणतात मी तुम्हाला सांगू म्हणतात मला लक्षच नव्हतं की त्यांची पिशवी आमच्या गाडीमध्ये राहिलेली आहे. आणि आम्ही खूप लांबवर गेलो आणि मग आमच्या लक्षात आलं की त्यांची पिशवी राहिलेली आहे. बापरे म्हणलं ह्यांची पिशवी राहिला. आणि तर माझे मिस्टर म्हटले आता म्हाताऱ्या माणसाच्या पिशवीत काय असणार आहे, असू दे सोड. तरी पण ह्यांनी बघितलं पिशवी उघडून, तर त्याच्यामध्ये म्हणतात 5000 रुपये, हळदी कुंकू आणि आईंचा फोटो होता. मला म्हणतात माझ्या अंगावर झरझरून काटे आले.
मला मला सुचायचं बंद झालं म्हणतात की काय म्हणजे हा काय प्रकार आहे, पण कशासाठी मी अजूनसुद्धा त्या त्या प्रश्नाच्या ह्याच्यात आहेत. एक महिनाच झाला म्हणतात या गोष्टीला, मला अजूनसुद्धा प्रश्न पडला आहे की आईंनी का म्हणजे हे घडले का, तर आम्ही लगेच 5,000 रुपये होते म्हणून आम्ही गाडी मागं वळवली म्हणतात. गाडी मागं वळवली, ह्यानी म्हटले ते आजोबा काय चालतच गेलेले आहेत, खूप लांबवर गेले नसतील आणि आपण पण काय 5-10 मिनटं पुढं आलो आहे. आम्ही सगळीकडं शेवटी किती वेळ आम्ही गाडी फिरवत होतो, किती वेळ आम्ही सगळ्या इथून इथे एक आजोबा होते का, तर माझ्या मिस्टरांनी ज्यावेळेला पैसे बघितले ना त्यावेळेला त्यांना वाटलं की देऊन टाकावं, का तर म्हातारा माणूस आहे, पैशासाठी कुठंतरी त्याचं काय काम अडकायला नको म्हणून. आणि मला फार वाईट वाटायला लागलं आणि मी ओम नमः शिवाय सुरू केलं आणि ती पिशवी मी म्हणजे मांडीवर घेतली. म्हटलं आई तुम्ही ह्यात आहे, जे पण कुठले आजोबा आहेत त्यांचं ते देऊन टाकावं. तर म्हणतात ते जिथून चाललेले होते आणि त्यांनी सांगितलं की इथं सोडा, तर इथं सोडा म्हटल्यावर मी म्हटलं इथंच कुठंतरी त्यांचं घर किंवा काय. आम्ही सगळीकडं शोधलं म्हणतात, जवळजवळ आम्ही अर्धा ते पाऊण तासपर्यंत तिथल्या दुकानांमध्ये तिथं सगळीकडं आम्ही त्यांना बघितलं. आणि ह्यांना आश्चर्य वाटायला लागलं की इथून हा माणूस खूप लांबवर नसेल गेला का, तर त्यांचं जे चालणं वगैरे होतं त्याच्या ह्याच्या हिशोबाप्रमाणे ह्याने म्हटलं खूप लांब नाहीच गेला पाहिजे तो. आम्ही सगळीकडं तिथं शोधलं, पण तो माणूस आम्ही तिथं दुकानांमध्ये नाही हो, इथं कोण नाही आहे, इथं कोण नाही आहे असं त्यांचा हुलियासुद्धा माझ्या मिस्टरांनी त्यांना सांगितला की पायजमा घातलेला होता बघा ते, असं त्यांनी सगळं सांगितलं, जे कपडे होते ते, पण नाही म्हटले असं कोण नाही आहे इथं व्यक्ती म्हणलं. आणि मग म्हटलं मला असं वाटलं म्हणतात की ते स्वामी होते, सिद्धारूढ स्वामी होते म्हणतात असं मला वाटलं, का माहिती नाही. पण त्या 5,000 रुपये म्हणतात त्यातले अजून मी 5 पैसे पण खर्च केलेले नाही आहेत. त्या म्हणतात जे पण तुम्ही हा अनुभव ताई शेअर केल्यानंतर जे पण अनुभवी लोक आहेत की ज्यांनी खूप वर्ष आईंच्या मार्गामध्ये आहेत, खूप वर्ष ज्यांनी आईंची सेवा केलेली आहे, त्या सगळ्या लोकांना विचारा की हा काय संकेत असेल आईंचा, का तरी ह्यासारख्या भागामध्ये आईंचा फोटो कुठल्या व्यक्तीकडे येईल म्हणतात. तर मला तरी माहिती नाही म्हणतात की आईंचा फोटो आहे म्हणतात, त्याच्यामध्ये 5,000 रुपये आहेत, हळदी कुंकवाच्या पुड्या आहेत म्हणतात. तर मला ह्या गोष्टीचा अजूनही उलगडा होत नाही आहे म्हणतात. ज्यांनी ज्यांनी खूप जास्त खूप जास्त वर्ष आईंच्या मार्गामध्ये आहेत त्या सगळ्यांनी त्या म्हणतात की खरंच सगळ्यांना रिक्वेस्ट करा. तर मला खरंच मी तर खूपच म्हणजे कुठल्याच लेवल नाही आहे, सेवा एवढी नाही आहेच माझी. ही जी सेवा दिलेली आहे आईंनी, माझी लायकी नसताना दिलेली आहे अनुभव कथनाची, पण खरंच जे पण कोण बंधू भगिनी असतील त्या ताई म्हणतात त्या 5,000 रुपयामधले अजून 5 पैसेसुद्धा मी खर्च केलेले नाही आहेत. आईंचा फोटो तेवढा मी त्यातला काढलेला आहे आणि माझ्या पुस्तकामध्ये ठेवलेला आहे. खूप सुंदर फोटो आहे म्हणतात आईंचा. आणि तो फोटो आणि त्या हळदी कुंकवाच्या पुड्या मी देव्हाऱ्यामध्ये ठेवलेल्या आहे म्हणतात. पण त्या 5,000 रुपये त्या पिशवीतच आहेत, मी गुंडाळी करून माझ्या देव्हाऱ्याच्या खाली ठेवलेत. मी काय करू, मला ह्याचा काही उलगडा होत नाही. आईंनी का दिले ते म्हणजे काय काय आईंचा हेतू असावा? जे अनुभवी लोक आहेत, जे खूप जास्त वर्ष आईंच्या मार्गामध्ये आहेत, खूप जास्त वर्ष ज्यांनी सेवा केलेली आहे, त्यांनी खरंच कमेंटमध्ये नक्की सांगा. ताईंचा खूप जास्त कळकळीचा प्रश्न आहे हा की मला खरंच सांगा की मी म्हणजे यातनं आईंना काय सांगायचं आहे आणि हे काय म्हणजे का आईंनी दिलेलं आहे आणि ह्या पैशाचं मी काय करावं. तर मी माझ्या सासूबाईंना त्यांनी पण विचारलं म्हणतात, आईला विचारलं, तिथल्या ज्या भगिनी होत्या ज्या खूप जास्त ओळखीच्या नाहीत म्हणतात की मी जॉब वगैरे करत असल्यामुळं मी जास्त मंदिरात वगैरे जास्त हे नव्हते, त्यामुळं मला आणि माझे माहेरचे म्हणतात फक्त मी आणि माझी बहीण दोघीच करत होतो, तर त्यामुळे एवढं जास्त आई वगैरे कनेक्ट नाही आहे म्हणतात मंदिराशी वगैरे. पण आता विश्वास बसायला लागला आहे म्हणतात सासरच्यांचा, आईचा वगैरे सगळ्यांचा, पण एवढं जास्त काही माहिती नाही. तरी पण म्हणतात मी तिथल्या भगिनींना पण विचारले तर त्यांचे उत्तर आणि त्यांनी जे सांगितले ते मी सांगू नका बोलतात त्या. मला सगळ्यांकडून एकच म्हणजे जास्त आपण म्हणतो ना काय म्हणतोय मेजॉरिटीने जे उत्तर येईल ते ती गोष्ट मला करायची आहे. तर कुणाकुणाला काय काय वाटतंय, कशासाठी आईंनी हे असं घडवून आणलं असेल, तर मला खरंच सांगा म्हणतात, मी त्या पद्धतीनं त्या पैशाचं हे करेन, विनियोग करेन. तर नक्कीच कमेंटमध्ये ताईंना सुचवा. आणि म्हणतात खूप चांगलं केले आईंनी, कुठलीही गोष्ट आता मला कमी आहे असं वाटत नाही. मी ज्या भागात आले तो भागसुद्धा आपलासा केला आईंनी, तिथली लोकं आपलीशी केली, खूप जास्त मी समाधानी आहे म्हणतात आणि सगळं खूप छान आहे आईंच्या कृपेनं. फक्त ह्या प्रश्नाचं उत्तर जे बघणारे आहेत, खूप जास्त वर्ष आईंच्या मार्गामध्ये आहेत, अनुभवी आहेत, त्यांनी ताईंना सांगा अशी माझी विनंती आहे. ताईंनी विनंती केलेली आहे ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे आणि माझी पण पर्सनली विनंती आहे की खरंच ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.